जी कथा आमच्या इथं होणार आहे त्याच्या इतकी मोठी कथा परत कधी होणार नाही, हा विश्वास आपण महाराजांपुढे व्यक्त केला. आणि शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या महिला या सगळ्या पुढे बसणार आहेत. आणि मी महाराजांना शब्द देऊन आलेलो आहे की महाराजांच्या जेवढ्या कथा झालेल्या आहेत, मग ते भारतामध्ये झाले असतील, महाराष्ट्रामध्ये झाले असतील, महाराजांना मी हे आश्वासित केलं की जी कथा आमच्या इथं होणार आहे त्याच्या इतकी मोठी कथा परत कधी होणार नाही, हा विश्वास आपण महाराजांपुढे व्यक्त केला. आणि मी एक गोष्ट अनुभवली की ज्या ज्या ठिकाणी आमच्या भगिनी वैजापूरला काही गेल्या, काही शिरूरला गेल्या, काही ठिकाणी नांदेडला गेल्या, तर आपल्या महिलांना फार पाठीमागे बसावं लागायचं. आणि म्हणून जे लोक येऊ इच्छितात त्यांचा आम्ही नोंदणी पहिली करून घेणार आहोत, सगळ्यांना व्हीआयपी पास देणार आहोत. आणि शिर्डी विधानसभा आणि राहत्या तालुक्याच्या महिला या सगळ्या पुढे बसणार आहेत, कोणीच पाठीमागे बसणार नाही. ही माझी जबाबदारी आहे की माझी बहीण ही पुढेच बसली पाहिजे.
सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba. खबरों में आगे, खबरों के पीछे.